हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, VANDU'S FOOD TRAVELमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. लिंबू मिरचीचं लोणचं करते, त्यासाठी तीनशे ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत. या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत आणि इथे अकरा लिंब घेतलेली आहे. इथे आपण थोडंसं प्रमाण कमी जास्त करू शकता, लिंबाचं प्रमाण कमी करू शकता. इथे तीनशे ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत आणि अकरा लिंब घेतलेली आहेत. स्वच्छ मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत, पुसून घेतलेल्या आहेत आणि अर्धा एक तास पंख्याखाली कोरड्या करून घेतलेल्या आहेत. तसंच लिंबू स्वच्छ धुवून पुसून पंख्याखाली ठेवलेला आहे आणि पूर्णपणे कोरडं करून घेतलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लिंबू मिरचीच्या लोणच्याला बुरशी लागू नये म्हणून मिरच्या देठासहित धुवून घ्यायच्या आहेत आणि मग कोरड्या करायच्या आहेत. देठं काढल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी जाऊ शकतं म्हणून आधी देठं काढायची नाहीत आणि असंच धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ पुसून कोरड्या करून घ्यायच्या आहेत म्हणजे मिरचीला बुरशी लागत नाही. आता मिरच्या कट करून घेते आणि लिंबही कट करून घेते. मिरच्या कट करण्याआधी इथे गॅसवर दोनशे पन्नास ग्रॅम तेल गरम करायला ठेवलेलं आहे. साधारण दोन मोठे पेले असे तेल घेतलेलं आहे आणि हे छान धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आणि थंड करायचं आहे, पूर्णपणे थंड करायचं आहे. मिरच्या कट करेपर्यंत तेल गरम होईल आणि पूर्णपणे गार करून घेणार आहे. तीनशे ग्रॅम हिरव्या मिरच्या आणि अकरा लिंब घेतली आहेत. त्यासाठी हा मसाला बघा, तीन टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत, तीन टेबलस्पून बडीसोप घेतलेली आहे, तीन टेबलस्पून धने घेतलेले आहेत, एक टेबलस्पून मोहरी घेतलेली आहे म्हणजे राई, आणि इथे सहा टेबलस्पून मोहरीची डाळ घेतलेली आहे म्हणजेच राईची डाळ, एक ते दीड टेबलस्पून काश्मीरी आणि बेडगीचं लाल तिखट घेतलेली आहे, ही फक्त मिरची पूड आहे. एक मोठा चमचा हळद घेतलेली आहे, एक छोटा चमचा हिंग घेतलेला आहे, अर्धा टेबलस्पून मेथी दाणे घेतलेत. इथे तीन ते साडेतीन चमचे मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, कमी अधिक लागलं तरी घालायचं आहे. आणि इथे चार गड्डे लसूण घेतलेला आहे, लसूण सोलून घेतलेला आहे आणि आता हा लसूण थोडासा ठेचून घेणार आहे.
चार गड्डे लसूण घेतलेला आहे आणि हा लसूण ठेचून घेणार आहे, म्हणजे त्याचा रस छान त्या लोणच्यामध्ये उतरतो. मिरच्या बघा सर्व कट करून घेतल्या आहेत. अशा तिरक्या कट करायच्या आहेत हे बघा, त्यामुळे काय होतं यामध्ये सर्व मसाला मुरला जातो. सर्व मिरच्या कट करून घेतल्या आणि लिंबही कट करून घेतली. एक भांडं घेतलंय, यामध्ये लिंबाच्या फोडी घालते. यातल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. बिया काढायच्या नाही तर मग त्यामुळे लोणचं कडू होऊ शकतं. आणि या मिरच्या पण यावर घालून घेते. गॅस ऑन करून एक पॅन ठेवला आहे, यामध्ये जिरे, बडीसोप आणि धने हे छान भाजून घेते. जास्त नाही भाजायचं. हे भाजून घेतल्यामुळे यातला ओलसरपणा असेल तर तो कमी होऊन जातो. गॅस मध्यम ठेवलाय, हलकंसं भाजून घ्यायचं. बघा छान भाजलं गेलंय, काढून घेते. एक चमचा मोहरी भाजून घेते. मोहरी काढून घेते. मोहरीची डाळ भाजून घेते. अगदी एखाद दुसरा मिनिट भाजून घ्यायचं आहे. गरम झाले की काढून घेते. यामुळे काय होतं, लोणचं टिकण्यास मदत होते. यातलं मॉइश्चर सगळं निघून जातं. डाळ भाजून घेतली आहे, काढून घेते. हे भाजलेले मसाले संपूर्णपणे थंड करून घेणार आहे. तेल धूर येईपर्यंत गरम करून घेतलं होतं आणि आता ते गार व्हायला ठेवलं आहे. मीठसुद्धा गरम करून घेणार आहे, हलकंसं गरम करून घेणार आहे. यातला ओलसरपणा कमी होतो. एखाद मिनिटभर परतून घ्यायचं आहे. यामुळे लोणचं टिकण्यास मदत होते. गरम झालंय, काढून घेते. पॅनमध्ये यातलंच एक पळीभर तेल घालते, आणखीन थोडं घालते.
तेल हलकंसं गरम होऊ देणार आहे. हे थंड झालेलं आहे. मिक्सरला जाडसर वाटून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मसाले घालून जाडसर वाटून घेते आणि यातले अर्धी मोहरी वाटून घेणार आहे. ही एवढी ठेवून देते, नंतर वापरणार आहे. आणि थंड झालेलं मीठसुद्धा यामध्ये घालून बारीक करून घेणार आहे. बारीक म्हणजे हलकंसं जाडसर करून घेणार आहे. हे बघा, जाडसर वाटून घेतलेलं आहे. हे बघा, मिक्सरमध्ये वाटलेला मसाला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. एखाद मिनिटभर हा असाच ठेवायचा आहे, कारण मिक्सरचं भांडं हलकंसं गरम होतं, हे पण गार होऊ द्यायचं आहे. खमंग सुवास येतोय. तेल गरम झालंय, अगदी कडकडीत गरम नाही करायचं. यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे घालते, हिंग, गॅस बंद करायचा आहे. यामध्ये लसूण ठेचून घेतलाय, हा घालते. यामुळे काय होतंय, ओलसरपणा कमी होतो आणि लोणचं टिकण्यास मदत होते. गॅस बंद करायचा आहे, जास्त लसूण परतायचा नाही. यामध्ये हळद घालते, लाल तिखट, काश्मीरी आणि बेडगी मिरचीचं तिखट आहे, नाही घातलं तरी हरकत नाहीये, याने चव पण छान येते. हे बघ, गॅस बंद आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे गार होऊ द्यायचे. दुसऱ्या भांड्यात काढून घेते, म्हणजे लवकर गार होईल. हे भांडं गरम आहे त्यामुळे गार व्हायला वेळ लागेल, म्हणून दुसऱ्या भांड्यात काढून घेतले.
आता हे पूर्णपणे गार होऊ देणार आहे. या फोडणीमुळे काय होतंय, तिखट हळद मीठ तेलात परतलं जातंय आणि लसूण पण ठेचून टाकलाय, त्यामुळे त्यातला ओलसरपणा कमी होतोय. यामुळे लोणचं टिकण्यास मदत होते. दोन लिंबांचा रस काढून घेते, तोही लोणच्यामध्ये घालणार आहे. मिरची लिंबू एकसारखं करून घेते, टॉस करायचा आहे. इथे पाण्याचा अंश अजिबात लागता कामा नये. आणि हा मसाला आहे, हा मसाला घालून घेते. आणि ही मोहरीची डाळ पण घालायची आहे. हे पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. हे पुन्हा टॉस करून घ्यायचं आहे किंवा कोरडा चमचा घ्यायचा आहे, त्यांनी पण आपण हलवू शकतो. बघा, आणि आता यामध्ये हा लिंबाचा रस घालायचा आहे. याने काय होतं, लोणचं छान चटपटीत लागतं. आपल्याला आवडत नसेल, नाही घातला तरी हरकत नाहीये. हे पुन्हा एकसारखं करून घेते. वाव, खूप खमंग सुवास येतोय मसाल्याचा. यामुळे छान खार तयार होतो. आणि दोन चमचे मीठ घातले, मीठ थोडं कमी होतं. बघा, खूप छान झालंय. ही फोडणी पूर्णपणे गार झाली आहे बघा. आणि या मिरची लिंबावरही घालते. आणि हे गरम करून पूर्णपणे गार केलेलं तेल घालते. मिक्स करून घेते.
लोणचं करताना सर्व भांडी कोरडी घ्यायची आहेत. पाण्याचा अजिबात याला स्पर्श लागता कामा नये, त्यामुळे काय होतं, लोणचं वर्षभर टिकतं. बघा, अतिशय खमंग सुवास दरवळतोय. मसाला खूप छान झालाय. हे बघा, जवळून दाखवतेय. मसाला खूप छान झालाय. इथे आपण मिठाचं प्रमाण चेक करू शकता. जर थोडंसं कमी वाटलं तर घालू शकता. हे लोणचं मुरायला कमीत कमी पाच सहा दिवस लागतात आणि हे लोणचं पाच ते सहा दिवस मुरायला लागतं. बरणीमध्ये नीटसं हलवता येत नाही म्हणून दोन दिवस मी या बाउलमध्येच ठेवणार आहे. हे बघा, अतिशय सुंदर मसाला झालेला आहे. आणि लोणचं भरताना काचेच्या बरणीतच भरायचं आहे. अतिशय कोरडी करून घ्यायची आहे बरणी, स्वच्छ धुवून उन्हाला लावून मगच ती भरायची आहे. हे बघा, रंग बघा, वाव. लोणचं हे कशाशी खाऊ शकतो, चपाती, भाकरी, खिचडीसोबत, यांनी तोंडाला चव येते आणि हे लोणचं छान टिकतं. फक्त काळजी घ्यायची आहे, पाण्याचा अंश अजिबात लागता कामा नये आणि नेहमी खाण्यासाठी छोट्या बरणीमध्ये काढून घ्यायचं आहे. याला सारखा हात लावायचा नाही, त्यामुळे काय होतं, एखाद दुसरा ओला हाताचा स्पर्श लागू शकतो आणि लोणचं खराब होऊ शकतं. हे बघा, पुन्हा दाखवते, रंग बघा किती भन्नाट आलेला आहे. हे बघा, चटकदार लिंबू मिरचीचं लोणचं, सोबत लसूण पण आहे, त्यामुळे शरीराला अतिशय पौष्टिक आहे. चटकदार चटपटीत लिंबू मिरचीचं लोणचं. आता हे छान झाकून ठेवणार आहे आणि एका सुती कापडाने बांधून ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एकसारखं हलवून घेणार आहे आणि दोन दिवसानंतर काचेच्या बरणीत भरणार आहे. दोन दिवस याच भांड्यात ठेवलं होतं, कारण जेणेकरून हे छान हलवायला बरं पडतं.
आता हे काचेच्या बरणीमध्ये लोणचं भरून ठेवते. ही बघा, काचेची बरणी घेतलेली आहे. छान सुकवून घेतले उन्हामध्ये, स्वच्छ धुवून पुसून सुकवून घेतलेली आहे, त्यामुळे लोणचं खराब होत नाही. मोठ्या बरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवलं आहे आणि खाण्यासाठी छोट्या बरणीत काढणार आहे. सुती कापड ठेवायचे किंवा टिश्यू पेपर ठेवायचा आहे आणि हे झाकण घट्ट लावून घेणार आहे. बघा, खूप छान झालं आहे, अतिशय टेस्टी झालेलं आहे आणि हे छोट्या बरणीत भरलेलं आहे. बघा, खूप छान झालं आहे, रंग छान आला आहे, चव खूप छान झालेली आहे, अतिशय टेस्टी झालेलं आहे आणि लिंबू मिरची हे दोन्हीही पौष्टिक आहेत. मिरची लिंबूचं लोणचं जास्त दिवस टिकतं, पण याला पाण्याचा स्पर्श होता कामा नये. आपण लोणचं काढताना जो चमचा घेतो तोही अतिशय कोरडा असला पाहिजे, बिलकुल पाण्याचा स्पर्श नको. त्याची बरणी थंड जागेत ठेवावी, उष्णतेजवळ ठेवू नये. नेहमीच्या वापरात छोट्या बरणीतलं लोणचं वापरावं, मोठ्या बरणीतलं लोणचं त्यामुळे छान टिकलं जातं. आपल्याला लिंबू मिरचीच्या लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर Vandu's Food Travelला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी Vandu's Food Travel बघत रहा. Thank you. लिंबू मिरचीचं पौष्टिक लोणचं.